कुंडलिका समुद्र खाडी सालाबादप्रमाणे दर्यासागर मित्रमंडळ पूर्वावाडा आग्राव आयोजित शिरवाड्या होड्यांच्या शर्यतीत कोलईचे संजय पाटील यांची कमलावती शिरवाडी होडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे. आग्रावचे हरिश्चंद्र शेट्टी यांनी हिरकणी शिरवाडी होडी द्वितीय क्रमांकावर आहे व हरिश्चंद्र पाटील यांची जयवंती शिरवाडी होडी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली आहे. तर रेवदंडा येथील महेश पाटील व दिनेश मेस्त्री यांची वसुंधरा होडी व आग्रावमधील अभिजित अधिकारी व जयंत वसोळकर लक्ष्मी शिरवाडी होडी तर राजेंद्र अधिकारी यांची पद्मावती शिरवाडी होडी उत्तेजनार्थ म्हणून निवड करण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी नवसाचे नारळ आई एकविरा मातेला देण्याची पूर्वापार प्रथा आग्रावकरांनी जोपासली आहे. त्यानिमित्ताने दहा एप्रिल रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास कुंडलिका खाडीत शिरवाड्या होड्यांची जंगी शर्यती दर्यासागर मित्रमंडळ पूर्वावाडा आग्राव आयोजित करते. या स्पर्धेच्या निमित्ताने आग्रावसह साळाव, कोलई, रेवदंडा व थोराडा विभागात यांत्रिक होड्यासुद्धा कुंडलिका समुद्र खाडीत पै पाहुणे कुटुंबासह येत असतात. विविधतेने नटलेल्या होड्यात बेंजो पथक, नाचगाणे यांनी कोळी बांधवाची हौस शिगेला पोचलेली असते. एकंदरीत होड्यांचा जत्रोत्सव कुंडलिका समुद्र खाडीत पाहावयास मिळतो.